सगळे भेटतील ते.
अरे
लॉंग मध्ये फक्त 100 रुपये.
100 रुपयाला बघा शर्ट 100 रुपयाला.
हा बघा, सैयारा पॅटर्न आहे ह्यो, नवीन पॅटर्न.
एक मिनिट दाखवतो. बघा शॉर्ट कुर्ती 300ला 2.
आणि आपल्याकडे असे बिगाड्याचे पण मिळतोय. हे बघा, 300ला 2 आहेत.
300ला 2.
आणि आमच्याकडे
प्लाझो पण मिळते ना?
हा प्लाझो वगैरे पण आहे. हे 300 मध्ये दोन भेटतील. pure cotton आहे, फ्री साईज, जम्बो साईज आहे सगळं.
300ला जोडी. ओके.
कलर
नमस्कार पुणेकर, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता मी लक्ष्मी रोडला आलो होतो. मध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या बरोबर शेजारी आणि आपल्याला एक शॉप पाहायला मिळाले. इथे आहे ना कुर्ती 300 रुपयाला 2 आणि शर्ट ना 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे. भरपूर व्हरायटीज आहे कुर्तीचे, तर भरपूर व्हरायटीज आहे. हे शॉप आहे ना श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या मंदिराच्या बरोबर शेजारी आणि मुळचंद मिलच्या बरोबर समोर हे शॉप आहे. इथे आहे ना भरपूर प्रकारचे कुर्ती आणि शर्ट मिळतात. लॉंग लॉंग कुर्ती पण मिळते, शॉर्ट कुर्ती लॉंग कुर्ती पण मिळते. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि स्क्रीनवरती ॲड्रेस आहे. तर चला बघू त्यांच्याकडे कोणते कोणते कुर्ती मिळतात. तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
मध्ये आपल्याकडे ह्यामध्ये कलर वगैरे डिझाईन.
हे शर्ट ना थंडीसाठी.
हो, थंडीसाठी शॉर्ट मध्ये पाहिजे शॉर्ट भेटेल, लॉंग पाहिजे लॉंग भेटेल. आपल्याकडे व्हरायटी भरपूर भेटेल.
ओके,
100 रुपये भेटेल फक्त.
100 रुपये.
हो,
ह्याच्यात कलर आणि साईज मिळतात ना?
कलर आणि साईज भेटते सगळे. हा बघा, एवढे स्टॉक आहे सगळे तुम्हाला केवढं पाहिजे.
दाखवा बरं, एक दोन काढून दाखवा ना.
हा बघा, जसं पाहिजे ना तुम्हाला व्हरायटी सगळे भेटतील ते.
अरे
लॉंग मध्ये फक्त 100 रुपये.
100 रुपयाला बघा शर्ट 100 रुपयाला.
जेवढं पाहिजे आपल्याला तेवढे भेटते. बघा,
हो, एक दोन दाखवतो का कलर? हा.
हा बघा,
थंडीसाठी खास
हे लॉंग मधले बघा.
लॉंग मध्ये.
हा बघा, हे सगळे भेटतील तुम्हाला 300 मध्ये दोन. फुल हँडच्या ह्यामध्ये XL, double XL.
ओके, 300ला का?
हा 300ला दोन आहे, दोन.
300ला 2.
हा बघा, रेग्युलर साईज वगैरे सगळे भेटतील.
वाव.
व्हरायटीज बघा आहे, जसं पाहिजे तुम्हाला तसं आहे. आणि गर्दी वगैरे तुम्हाला बघायची असेल ना तर कधी पण या तुम्ही, सगळे ते टाइम मध्ये तुम्हाला गर्दी दिसणार आहे.
कलर मिळतात ना?
कलर वगैरे व्हरायटीज वगैरे एक ते एक आहे.
ओके.
तुम्हाला कलरचे काय प्रॉब्लेम नाही आहे. हा बघा, व्ही नेक मध्ये आहे, स्लीवलेस आहे आणि ह्याला हँड पण आहे, फुल हँड पण मध्ये आहे.
ओके
हा बघा, एवढे सगळे व्हरायटी आहे. स्लीवलेस वगैरे आहे, फुल हँड वगैरे आहे.
ओके.
साईज बघायचे साईज पण आहे. हा बघा, फुल हँड मध्ये आहे.
स्टार्टिंग हा
ते तुम्हाला 300 मध्ये दोन भेटेल. कलर व्हरायटी बघायचे ना, असा वेगवेगळे पॅटर्न भेटेल.
300ला 2.
त्यामध्ये कलर वगैरे हे सगळे लावलेले आहे पॅटर्न वगैरे.
ओके. हा,
व्हरायटी आपल्याकडे भरपूर आहे. जे डिझाईन पाहिजे ते बघा. फुल हँडचे आहे, नवीन पॅटर्न मध्ये जे आलेले आहे.
ओके.
हा बघा, सय्यारा पॅटर्न आहे ह्यो, नवीन पॅटर्न.
एक मिनिट दाखवतो. बघा, शॉर्ट कुर्ती 300ला 2, सिंगल घेतली तर 200ला. त्याच्यात त्यांनी बोर्ड लावून दिलेलं आहे. बघा, हे शॉप श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या बरोबर शेजारी आहे. हे मंदिर बघा, श्रीमंत दगडूशेठ हलवाई त्याच्या शेजारीच आहे. एकदा शॉपला विजिट करा.
हा बघा, असं व्हरायटी भेटेल बस स्टँड मध्ये आहे. समीर, हे पकडून.
हे कितीला?
हे तुम्हाला 200 मध्ये भेटते.
200ला.
हो, 5 कुर्तीवर एक फ्री,
5 कुर्तीवरती.
एक कुर्ती फ्री आपल्याकडे.
ओके,
हा बघा, असे रेग्युलर आहे पॅटर्न, व्हेरायटी भरपूर आहे तुम्हाला.
हे 200ला ना?
हा बघा,
बघा, हे कुठल्याही कुर्ती घ्या, 200 रुपयाला एक आहे. शॉर्ट कुर्ती, भरपूर कलर आहे आणि भरपूर व्हरायटीज आहे.
हे पण दाखवून द्या. हे 300ला 2 आहे.
दोन मिनिटं हा. हे सगळे 200 वाले पहिले कव्हर करू आपण. हे बघा.
हे असे आमच्याकडे लॉंग कुर्ती भेटतील. याचे गळा बघा, गोल गळ्याचे आहेत. आणि आपल्याकडे असे बिगाड्याचे पण मिळतोय. हे बघा, 300ला 2 आहेत.
300ला 2.
आणि आमच्याकडे डबल एक्सेल आहेत, एक्सेल आहेत आणि मोठी मोठी साईजचे पण मिळेल तुम्हाला.
दाखवा ना डबल एक्सेल.
हे बघा,
डबल एक्सेल कितीला?
300ला 2च आहेत आपल्याकडे, कोणतंही घेऊ शकते.
300ला.
आणि मोठी साईजचे पण आहे, ते 500ला 2 मिळतो. हे असे आहेत आमच्याकडे.
ओके.
हे बघा,
हे साईज मिळतात ना याच्या?
साईज मोठे आहेत ना ते.
हा, दाखवा ना एक दोन कलर
हा, याचे कलर असतात भरपूर.
खोलून दाखवा ना एक.
हा, हे बघा, भरपूर कलर असते त्याचे.
हो.
ठीक आहे. हे बघा,
ओके.
हे असे आमच्याकडे लॉंग कुर्ती भेटतील. याचे गळा बघा, गोल गळ्याचे आहेत. आणि आपल्याकडे असे बिगाड्याचे पण मिळतोय. हे बघा, 300ला 2 आहेत.
300ला 2.
आणि आमच्याकडे डबल एक्सेल आहेत, एक्सेल आहेत आणि मोठी मोठी साईजचे पण मिळेल तुम्हाला.
दाखवा ना डबल एक्सेल.
हे बघा,
डबल एक्सेल कितीला?
300ला 2च आहेत आपल्याकडे, कोणतंही घेऊ शकते.
300ला.
आणि मोठी साईजचे पण आहे, ते 500ला 2 मिळतो. हे असे आहेत आमच्याकडे.
ओके.
हे बघा,
हे साईज मिळतात ना याच्या?
साईज मोठे आहेत ना ते.
हा, दाखवा ना एक दोन कलर
हा, याचे कलर असतात भरपूर.
खोलून दाखवा ना एक.
हा, हे बघा, भरपूर कलर असते त्याचे.
हो.
हे बघा,
ओके. हा,
हा बघा, हे सगळं असली पॅन्ट भेटतील तुम्हाला 400ला दोन. साईज वगैरे हा 400ला दोन.
400ला जोडी.
साईज आपला कसं आहे, फ्री साईज आहे.
ओके
कलर वगैरे बघायचे असेल तर ना, हे सगळे कलर लावले. आणि आपल्याकडे प्लाझो वगैरे आहे प्रिंटेड मधले असले ते तुम्हाला.
ओके. मी प्लाझो पण मिळते ना?
हा प्लाझो वगैरे पण आहे. हे 300 मध्ये दोन भेटतील. प्युअर कॉटन आहे, फ्री साईज, जम्बो साईज आहे सगळं.
300ला जोडी. ओके.
कलर वगैरे भरपूर आहे बघा. असली डिझाईन भेटतील वेगवेगळी.
ह्याच्यात पण कलर आहे. हा, हे पॅन्टी पण मिळतात आणि प्लाझो पण मिळतात.
अशी 200ला पॅन्ट मिळतो आमच्याकडे असे.
ओके. ह्याच्यात कलर मिळतात ना?
हा कलर भरपूर आहेत त्यात. आणि हा पण प्रकार आहेत, असे पण बघू शकता.
दाखव ना असं साईडला. आणि तुमच्याकडे कुर्ती मिळतात, कॉर्सेट मिळतात?
हे असे आहेत. हा, ह्याला सिगार पॅन्ट म्हणतात, 200 रुपयाला मिळतोय.
हा, सिगार पॅन्ट. ओके
ही अशी 100 रुपयाची लेगिन्स असते आमच्याकडे.
ओके.
आणि हे चिकन प्लाझो ह्याला म्हणतात,
हा, चिकन प्लाझो.
हे 250 रुपयाला मिळतोय.
ओके. हे तुमच्याकडे सगळ्या प्रकारचे पॅन्टी मिळतात म्हणजे.
हा पॅन्ट तुम्हाला सगळे प्रकारचे भेटून जाईल.
हे व्हाईट वाले.
हे असं हाफ चिकन असते ते 200 रुपयाला येत होतं.
ओके. ओढणी पण मिळते का?
हा हा, ते 100 रुपयाचे आहेत.
हा, होय.
हे असे 100 रुपयाचे मिळतोय.
ओके.
ह्यात सगळे कलर असतात, कोणते बघू शकताय. ठीक आहे.
धन्यवाद. बघा इथं किती गर्दी आहे खरेदी करण्यासाठी. हे शॉपच्या शेजारी त्यांचं एक ज्वेलरीचं शॉप पण आहे, इयरिंग्स 100 रुपयाला 3 आहे.
हे बघा, 100ला 3,
तर चला बघू त्यांच्याकडेच आपण. कितीला आहे दादा हे?
100ला 3 आहे, 40ला आहे.
40ला एक आणि 3 घेतले तर 100ला.
भरपूर. 100ला.
ओके. ते ऑक्साईड आहे ना?
हा, आणि व्हरायटी खूप हमारे पास है, बहुत सारे व्हरायटी.
हे त्यांचं शॉप आहे ऑक्साईड. बघा 100 रुपयाला 3.
100 रुपयाला 3, 40ला एक, कोणते पण घ्या,
हो,
कोणते बी, कोणते पण 100ला 3.
ते ऑक्साईड आहे. म्हणजे ड्रेसला मॅचिंग पण होणार ते. ओके. आणि हे इयरिंग्स या छोट्या
झुमके भी आहे. हा, कोणते पण 100ला 3 आहे दादा, कुठले पण 100ला 3, सगळे व्हरायटी.
कुठले पण 100ला 3. ओके. आणि हे पैंजण हे
मंजन हो, मंजन भी आहे दादा,
बघा 100ला 3. त्यांचं शॉप आहे.
40ला एक.
दादा तुम्ही कुर्ती तर भरपूर दाखवल्या, तुमच्या शॉपचं नाव आणि पत्ता सांगता का थोडा?
हो, शॉपचं नाव आहे आपला अखिल कलेक्शन. आणि तुम्हाला हे दगडूशेठला यायला लागाल.
हा, मंदिर आहे.
दगडूशेठच्या थोडे आले ना, मुळचंद आहे, मुळचंद भवन नाही तर तिरंगा भवन आहे, त्याच्या समोरच आहे.
हा,
सगळे व्हरायटी वगैरे आपला भेटले.
आणि ऑफर तुमची किती दिवस आहे?
ऑफर परमनंट आहे, हा कंटिन्यू आपलं पर डे, आजच नाही रोजच.
कंटिन्यू असते ना? हे 300ला कुर्ती, 300ला 2, एक घेतलं तर एक.
हो, 300ला दोन आहे, 400ला दोन आहे वेस्टर्न लुकमध्ये.
Thank you. ते शॉप आहे ना बघा, श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिराच्या शेजारी. तर तुम्हाला याच्यातली कुर्ती कोणती आवडली कमेंट करून सांगा. याच्यातलं बघा 300 रुपयाला दोन कुर्ती, शॉर्ट कुर्ती आणि शर्ट बघा 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे. भरपूर गर्दी आहे. एकदा श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिराकडे आला तर एकदा शॉपला व्हिजिट करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.